गणेशवाडीत स्वातंत्र्य सैनिकांची जमीन पाडली पडाक, सोडलं सांडपाणी, कुटुंबावर येणार उपासमारीची वेळ. गणेशवाडीत स्वातंत्र्य सैनिकाच्या कुटुंबावर अन्याय. स्वर्गीय स्वातंत्र्य सैनिक शंकर वास्कर यांच्या शेतात ग्रामपंचायतीनं गावचं सांडपाणी सोडलं आहे. शेतातील माती वाहून जात आहे. हे शेत नापीक बनत चाललं आहे. भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं राज्यात सरकार आहे. या राज्यात स्वातंत्र्य सैनिकाच्या कुटुंबाला हाल अपेष्टा सोसाव्या लागत आहेत. गजानन वास्कर यांची तीन एकर शेती आहे. या शेतीत गावचं सांडपाणी सोडण्यात आलं आहे. हे पाणी सोडल्यानं जमीन नापीक बनत चालली आहे, पण गटारीच्या घाण पाण्यातून शेत जमिनीची माती वाहून चालली आहे. या प्रकारामुळे स्वातंत्र्य सैनिकाच्या कुटुंबाला आर्थिक अरिष्टातून जावं लागणार आहे. शिरोळचे कर्तव्यदक्ष तहसीलदार गजानन गुरव यांनी तातडीनं लक्ष घालून या कुटुंबाला आधार द्यायला हवा. MAHANKARYA NEWSसाठी गणेशवाडीहून मोहन जमादार.
मी गणेशवाडी गावचा रहिवासी असून मी स्वातंत्र्य सैनिक श शंकर गणपती वास्कर यांचा चिरंजीव आहे. माझी इथं गावालगतच एकशे पाच गट नंबर एकशे पाच बारा ब ही शेती आहे, जवळजवळ च सहासष्ट गुंठे. इथं काय झालं आहे, गावाशेजारी सगळं हे ग्राउंडमध्ये पाणी साचते पावसाळ्यात, ते पूर्ण पाणी सगळं आमच्या सात बारामध्ये सोडलं गेलेलं आहे आणि त्यामुळंच पूर्ण माती सगळी असं नदीला म्हणजे खाली वाहून चालली आहे. त्याच्यावर काहीतरी उपाय करावा ग्रामपंचायतीनं.
म्हणजे तुमचं शेतीचं नुकसान हे किती वर्षापासून होतंय?
आता दोन वर्ष झालं, यावर्षी पाऊस नाही म्हणून राहिलं ना, तर आता तुम्हाला दाखवलं असतं परत. आणि आता इथं पीक आहे, दाखवता येत नाही. पीक नसतं तर माती किती गेली शेतातली हे सुद्धा दाखवलं असतं मी तुम्हाला.
म्हणजे याच्या हा तुमच्यावरती अन्याय होत असताना ग्रामपंचायतीनं लक्ष दिलं नाही.
असं आता दोन चार वेळा मी त्यांना सांगितलं, गटार निम्मी केल्यात, निम्म्याच्या पुढे गटार बंदच केलं करायचं.
म्हणजे दोन पाईपा टाकून तुमच्या शेतीमध्ये मुद्दामहून पाणी सोडण्याचा प्रयत्न या ग्रामपंचायतीनं झाला असं म्हणावं लागेल.
हां, असा झाला असं वाटतं.
पण त्यासाठी आता तुम्हाला कमीत कमी तहसीलदारांचे दरवाजे ठोठवावे लागतील.
हो, तहसीलदार, कलेक्टर ऑफिस, आमचे प्रत्येक महिन्याच्या सोमवारी स्वातंत्र्य सैनिकांची मिटिंग असते कलेक्टर ऑफिसला, तिथं जाऊन तक्रार करा म्हणाले. मी एक चार पाच दिवसात बघणार, पाऊस जर झाला तर स पूर्ण माझी माती रानाचं सगळं धुवून जाते.
म्हणजे नक्कीच या तुमच्या शेतात सोडलेल्या पाईपा मोठ्या मोठ्या सिमेंटच्या त्या बंद कराव्या लागतील आणि त्यांना ते पाणी गटारीच्या नादानं नाल्याला किंवा ओढ्याला सोडावं लागेल.
हां, होय, नदी होय, सोडावं लागेल.